भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या मिरवणुकीत दोन बेस दोन टॉपचा वापर करावा असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पारंपरिक वाद्याचा वापर करावा, दोन बेस दोन टॉप लावून उत्सव साजरा करावा, ध्वनी प्रदूषण टाळावं असं आवाहन करीत पोलीस यंत्रणा शांतता आणि सुव्यवस्थेसाठी सज्ज असेल अशी ग्वाही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी दिली आहे.
भारतरत्न बाबासाहेब मोठा आहे, त्यांच्या प्रतिमा मोठा आहे, त्यांचा विचार सर्वात मोठा आहे. हे आम्ही आपल्या मनात ठेवू, आपल्या विचारात ठेवू. 100% जयंती दिवशी कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही. जे इंडिफरंटिझम आणि इक्वल ऑपॉर्च्युनिटी हे दोन गोष्ट आम्ही एक सेकंड आम्ही विचार केलं, कुठल्याही प्रश्नाचा वाद होणार नाही, ते आपोआप मोकळा रास्ता मिळणारच. सो आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाकडून दिलेल्या अटी शर्तीचे तंतोतंत पालन करा. आम्हाला एक फॅसिलिटेटर रोल प्ले करायलाच आपण मला संधी द्या. कुठल्याही प्रकारच्या प्युनिटिव्ह रोल किंवा आपल्यावर काही कंडिशन्स आणणारा रोल आम्हाला नकोच. आम्हाला पण तुमच्यासोबत मिळून बाबासाहेबांची जयंती साजरा करायला संधी द्या. कमी संख्याच्या आहे त्यांच्या वेलफेअर बघणे आपलं जबाबदारी आहे आणि मला 100% खात्री आहे उपस्थित सर्व बाबासाहेब प्रेमी आणि भीम सैनिकांच्या सर्व कार्यकर्त्यांनी सोलापूर शहरात एक चांगला पद्धतीने बाबासाहेब जयंती साजरा होईल असा आपण आपलं कृत्य राहील आणि आपलं नेतृत्व राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आलेल्या आपल्या सर्वांना पोलीस प्रशासनाकडून माझ्याकडून वैयक्तिक डॉक्टर बाबासाहेब जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पोलीस आयुक्तालयामध्ये सोमवारी सायंकाळी विविध खात्याचे अधिकारी, शांतता समितीचे सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांची बैठक पार पडली. उत्सव साजरा करताना कोणीही कायदा हातात घेऊ नये, नियमांचं पालन झालं नाही तर कायदेशीर कारवाई होईल, शासनानं नेमून दिलेल्या सूचनांचं पालन करावं, योग्य तो बंदोबस्त नेमला जाईल असं स्पष्ट करून सर्व आंबेडकर प्रेमींना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुभेच्छा दिल्या.